एका छोट्या गावात विवेक नावाचा मुलगा राहत होता. त्याचे डोळे त्याच्या स्वप्नांच्या प्रकाशाने भरले होते आणि त्याचे हृदय प्रेमाच्या प्रवासाने भरले होते. एके दिवशी त्याला मनीषा नावाची सुंदर मुलगी दिसली. तिचा प्रत्येक श्वास, प्रत्येक हास्य विवेकला त्या मुलीवर प्रेम करायला भाग पाडत होता. विवेक आल्यावर मनीषा त्याला हॅलो म्हणाली आणि त्याच्याशी बोलू लागली. दोघांनी एकमेकांशी बोलण्यात थोडा वेळ घालवला आणि त्यांची मैत्री अधिकाधिक आत्मविश्वासाने वाढत गेली. विवेकला वाटले मनीषाही आपल्यावर प्रेम करते, पण विवेकला त्याबद्दल बोलायला वेळ मिळाला नाही. एके दिवशी एका गावातील जत्रेत विवेकने त्याचे तेजस्वी मौन मांडायचे ठरवले. त्याने मनीषाला त्याच्या सर्वात खोल भावना सांगितल्या आणि तिला आपल्या आयुष्यात समाविष्ट करण्याचा प्रस्ताव दिला. विवेकच्या या हावभावाने मनीषा चकित झाली, पण नंतर तिने विवेकचा हात धरला आणि तिचे डोळे भरून आले. मनीषा म्हणाली, "विवेक, माझं पण तुझ्यावर प्रेम आहे." त्याच्या हृदयातून येणाऱ्या आवाजात प्रेम आणि शांतता होती. विवेकच्या ओठांवर हसू उमललं आणि त्याने मनीषाला मिठी मारली. त्यांच्यातील हा खास क्षण गावकरी पाहत होते. त्यांनी एकमेकांना वचन दिले की काहीही झाले तरी ते नेहमीच एकमेकांसाठी असतील. त्यांचे प्रेम खरे होते आणि दोघांनीही एकमेकांच्या सोबत राहायचे ठरवले होते. काही दिवसातच दोघांचे लग्न झाले आणि ते खूप आनंदाने एकत्र राहू लागले. ते नेहमी एकमेकांना समजून घेतात आणि एकमेकांचा खूप आदर करतात. ही प्रेम कहाणी गावातील तमाम महिला पुरुषांच्या हृदयाला भिडली. हे एक प्रेम आहे जे काळजाबरोबर वाढते आणि कोणत्याही परिस्थितीत मजबूत होते. विवेक आणि मनीषाच्या प्रेमकथेने सर्वांनाच खऱ्या प्रेमाचे महत्त्व पटवून दिले आणि हे शिकवले की जेव्हा तुम्ही एखाद्यावर खऱ्या मनाने प्रेम करता, तेव्हा तुम्ही तुमच्या भावना जगासमोर व्यक्त करू शकता.